मुरलीधर मोहोळ यांच्या कन्या माझ्या बरोबर आहेत. कितवं मतदान आहे तुझं?
पहिलं मतदान आहे.
कसं वाटतं, एक्सायटेड आहेस तू?
हो, मला खूप छान वाटतंय, कारण माझं पहिलंच मतदान पप्पांना गेलंय आणि पहिल्यांदा एक्सपिरियन्स केलंय, म्हणून खूप छान वाटतंय की मोदींना मला मत द्यायला मिळालं.
आणि तुझ्यासारखेच अनेक नवमतदार आहेत, तरुणांची संख्या थोडीशी कमी बघायला मिळते, मतदानाचा टक्का घसरतो, त्यांना काय सांगशील?
नाही, नक्कीच बाहेर पडा, मत द्या. आपणच अ, देशाचं फ्युचर आहे, सो मत दिलंच पाहिजे, हा आपला अधिकार आहे.
वहिनी, तुम्ही काय सांगाल, काय भावना आहेत?
नाही, आपण नक्कीच लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय आणि आज अशा प्रकारे सगळेजण उत्सवात सामील झालेत. नक्कीच खूप आनंद वाटतो या सगळ्या गोष्टीचा.
तुम्ही काय आवाहन कराल?
मी एवढंच आवाहन करेन आपल्या माध्यमातून की जास्तीत जास्त नागरिकांनी, युथनी, सगळ्यांनी बाहेर पडा आणि आपला अधिकार जो आहे मतदान करण्याचा तो सगळ्यांनी बजवावा.
नक्कीच मुरलीधर मोहोळ यांनी सहकुटुंब आता मतदान केलेलं आहे. त्यांच्या पत्नी आणि त्यांची कन्या सुद्धा त्यांच्या बरोबर आहे आणि दोघांकडून सुद्धा जास्तीत जास्त मतदान करा असं आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे पुण्यातल्या या बूथवरती तरी जवळपास पन्नास टक्क्यांच्या आसपास मतदान आत्ताच झालेलं आहे. त्यामुळे उरलेलं मतदान जे आहे पन्नास टक्के ते पूर्ण होणार का आणि जास्तीत जास्त मतदान पुण्यामध्ये होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी पंचेचाळीस हजार रुपये. पहिला ग्रुप दहा मे दोन हजार चोवीस, दुसरा ग्रुप चोवीस मे दोन हजार चोवीस आणि तिसरा ग्रुप दिनांक सहा जून दोन हजार चोवीस. पंधरा हजार ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, नऊ चार दोन दोन शून्य दोन पाच शून्य दोन चार, नऊ नऊ दोन तीन सात एक सहा दोन सहा दोन, नऊ चार दोन तीन पाच दोन पाच चार दोन सात आणि शुभम गजानन खेडेकर आठ नऊ नऊ सहा सहा दोन शून्य शून्य चार. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.